नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे की जर तुम्हाला दिवस राहिले आहे आणि तुम्हाला ते दिवस नको आहे, म्हणजे तुम्हाला गर्भपात करायचा आहे, तर काय गर्भपातासाठी ज्या गोळ्या आपण वापरतो, म्हणजे मेडिकल अबॉर्शन जे करतो, ते किती आठवड्यापर्यंत किंवा pregnancy च्या किती दिवसांपर्यंत आपण ह्या गोळ्या घेऊ शकतो, हे बरेच कपल्सला, बरेच महिलांना माहिती नसतं. त्यामुळे ते एकतर सगळ्यात अगोदर रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनरकडे जात नाही किंवा गायनेकॉलॉजिस्टकडे जात नाही जे की ह्या गोळ्या देतात, आणि बरेचदा त्यांच्या मित्राच्या सांगण्यावरून किंवा मेडिकल स्टोअरवरनं ह्या गोळ्या स्वतःवरून घेऊन घेतात आणि त्यांना माहिती पण नसतं की त्यांचे जे दिवस आहे ते किती दिवस वर झाले आहे, म्हणजे किती दिवसाची pregnancy आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये ही माहिती देणार आहे आणि या व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला सांगणार आहे की जर ज्या मी 5 क्रायटेरिया सांगणार आहे, ह्या 5 क्रायटेरिया जर ती महिला फुलफिल करत असेल आणि अशा कंडिशनमध्ये तुम्ही जर तिला गोळ्या देत असाल गर्भपाताच्या, तर नो डाऊट गर्भपात पूर्ण व्हायचे चान्सेसही वाढतात आणि कॉम्प्लिकेशन्स होण्याचे चान्सेस पण कमी होतात. तर पुढे जाण्या अगोदर जर या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर विथ बेल बटन सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओमधली जर कुठली गोष्ट तुम्हाला आवडली असेल, नवीन वाटली असेल किंवा कुठल्याही आरोग्यविषयक बाबीवर तुम्हाला माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट नक्की करा. तर सर्वात अगोदर तुम्हाला हे माहिती करून घ्यायचं आहे की pregnancy राहिल्यानंतर, pregnancy कन्सीव्ह झाल्यानंतर शेवटची जी पाळी आली होती तेव्हापासून, म्हणजे शेवटच्या पाळीच्या पहिल्या दिवशीपासून तुम्हाला 49 दिवस किंवा 7 आठवडे मोजायचे आहे आणि तेव्हापर्यंत तुम्ही अबॉर्शन किंवा गर्भपात करू शकता, राईट. जर तुमची मेन्स्ट्रुअल सायकल लेंथ किंवा मासिक पाळी चक्र जर 28 दिवसाचं असेल कुठल्याही महिलेचं, तर या कंडिशनमध्ये म्हणजे शेवटच्या पाळीच्या पहिल्या दिवशीपासून 49 डेज किंवा 7 वीक्स, 7 आठवडे जर आपण मोजत असू तर तोपर्यंत जर तुम्ही मेडिकल अबॉर्शन करत असाल तर ते पूर्ण किंवा कंप्लीट व्हायचे चान्सेस फार जास्त वाढतात. कारण या 49 डेजनंतर किंवा 7 आठवड्यानंतर जर तुम्ही गोळ्या घेत असाल तर तुमचे इनकम्प्लीट अबॉर्शन किंवा हेवी ब्लिडिंग व्हायचे चान्सेस खूप जास्त वाढतात, कारण तुम्ही जास्त दिवसाला जर ही गोळ्या घेत असाल तर ही तेवढी इफेक्टिव्ह नाही राहणार. 7 आठवड्यापर्यंत 97% सक्सेस रेट आहे, 97% चान्स आहे तुमचा अबॉर्शन कंप्लीट होण्याचे, राईट. पण दुसरी बाजू मला ही सांगायची आहे की बरेचदा पेशंट्स किंवा कपल्स हे कॅल्क्युलेशन करताना चुकतात. हे तर मी तुम्हाला सांगितलं की शेवटच्या पाळीच्या पहिल्या दिवशीपासून तुम्हाला 49 दिवस मोजायचे आहे, 49 डेज. तर ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. बरेचदा पेशंट्स काय करतात, फॉर एक्झाम्पल 1 नोव्हेंबरला पाळी आली असेल कुठल्या महिलेची आणि 1 डिसेंबरला मिस झाली, तर तिथून 49, 1 डिसेंबरपासनं 49 डेज ते मोजतात. तुम्हाला असं नाही करायचं आहे. 1 डिसेंबरला तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे की 4 आठवडे, 4 वीक्स ऑलरेडी कंप्लीट झाले आहेत.
त्यामुळे तिथून तुम्हाला कॅल्क्युलेट नाही करायचं आहे. जर तुमच्या पाळी मिस झाल्यानंतर 7 दिवस वर झाले आहे, तर बरेचदा पेशंट असं म्हणतात, मॅडम फक्त माझे 7 दिवसच वर झाले आहेत, त्यामुळे मी गोळी नक्की घेऊ शकते. तर बेसिकली तुम्ही गोळी घेऊ शकता, पण तुमचे हे लक्षात घ्यायचं आहे की तेव्हा 5 आठवडे कंप्लीट झाले आहेत, राईट? तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा कॅल्क्युलेट करताना. सर, तर रफली मी तुम्हाला हे सांगेल की पाळी जेव्हा मिस होते त्याच्या 3 आठवड्यानंतरपर्यंत तुम्ही ही किट घेऊ शकता, abortion kit घेऊ शकता आणि तुमचे pregnancy अबॉर्ट व्हायचे पण चान्सेस त्या दिवसांपर्यंत खूप जास्त असतात जर या ड्युरेशनमध्ये तुम्ही ही किट घेत असाल. त्यानंतर मेडिकल अबॉर्शनच्या गाईडलाईनमध्ये हे नमूद केलेलं आहे की ह्या गोळ्या तुम्हाला त्याच महिलेला द्यायचा आहे जर ती महिला जे काही तुम्ही इन्स्ट्रक्शन्स, जे काही तुम्ही माहिती तिला देताय ती पूर्णपणे समजून घेते आहे. त्यानंतर ती पुढचे 3 फॉलोअप व्हिजिट्ससाठी येण्याकरिता मंजुरी देत आहे, म्हणजे ती म्हणते की हो, जर इन केस मला वाटलं तर मी 3 फॉलोअप व्हिजिट्स किंवा त्यापेक्षा पण जास्त लागू शकतात, पण कमीत कमी ती 3 फॉलोअप व्हिजिट्ससाठी येण्यासाठी तयार आहे, तरच तुम्हाला ह्या गोळ्या द्यायला पाहिजे. नेक्स्ट इम्पॉर्टंटची गोष्ट, जर तिला फॅमिली सपोर्ट आहे, जर तिचे फॅमिली मेंबर्सही रेडी आहे अबॉर्शनसाठी, अशा केसमध्ये जर तुम्ही देत असाल तर नो डाऊट, जर थोडंफारही ब्लिडिंग जास्त जात असेल तर तिची काळजी घ्यायला तिचे रिलेटिव्ज आहे, तिच्या घरच्यांना माहिती आहे की तिने गोळ्या घेतल्या, सो फॅमिली सपोर्ट फार जास्त महत्त्वाचा आहे. त्यानंतर जर 18 वर्षाच्या अगोदर जर कुठली स्त्री किंवा मुलगी जर abortion kit मागत असेल किंवा तुम्ही तिला देत असाल तर तिच्या गार्डियनची, म्हणजे तिच्या पेरेंट्सची किंवा गार्डियनची, जर तिला आईवडील नसतील तर तिची जी देखभाल करत आहेत लोकं, त्यांची सही घेणं फार जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर हे पण महत्त्वाचं आहे की जर तुम्ही किट देत असाल तर ती महिला जर इनकम्प्लीट अबॉर्शन होत असेल किंवा हेवी ब्लिडिंग होत असेल तर अशा केसमध्ये सर्जिकल अबॉर्शनसाठी रेडी असेल, म्हणजे तुम्ही तिला माहिती दिली आहे की कधीकधी हे जर तुम्ही 49 दिवसांमध्ये किंवा 7 आठवड्यामध्ये ही गोळी घेतही असाल तरी पण अबॉर्शन इनकम्प्लीट राहू शकतं, तर अशा केसमध्ये तुम्हाला सर्जिकल अबॉर्शन लागू शकतं. त्यानंतर अशा महिलेला ह्या गोळ्या द्यायच्या जिथे या हॉस्पिटलसाठी तुम्ही जिथे गोळ्या देताय किंवा क्लिनिकसाठी तिला इझी ॲक्सेसिबिलिटी आहे हेल्थकेअर फॅसिलिटीसाठी, म्हणजे ती असं नाही आहे की तुम्ही गोळ्या दिल्यावरती जर ती 200-300 किलोमीटर लांब राहत आहे आणि तिथे जर तिला हेवी ब्लिडिंग झालं किंवा इनकम्प्लीट अबॉर्शन झालं तर तुम्हाला ॲक्सेसिबिलिटी नाही आहे. जर असं काही असेल, ती बाहेरगावी जात असेल तर तिला नक्की इन्फॉर्म करा की तुम्ही जर इथे येऊ शकत नाही आहे, असं काही झालं तर तुम्हाला जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखवायला पाहिजे. ही पूर्ण माहिती त्या महिलेला तुम्हाला द्यायला हवी. सो I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. ही माहिती जर आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्समध्ये नक्की शेअर करा, कारण after all sharing is caring.